शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण बॉईल्ड अंड्याची भुर्जी. तर आपण 4 अंडे बॉईल्ड करून घेतलेले आहे. तर आपण आता या खिसणीने ते खिसून घ्यायचे आहे. बघा, अंडे असे खिसून घेतले आपण आणि कांदासुद्धा कापून घेतला. गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. कांदा टाकत आहे. बघा, कांदा लालसर होत आला. आता यामध्ये मी मसाला टाकणार आहे. आता हा गोळा आहे कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, धने. बघा, आता हे छान फ्राय झालं की यामध्ये आपण हळद टाकायची, मिरची पावडर, हे पण छान फ्राय करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपण हे अंडे बारीक केलेले टाकूया. आता यामध्ये थोडासा आपण गरम मसाला टाकणार आहे, जो असेल तो, आणि थोडंसं पाणी, फार नाही टाकायचं. बघा, उकळी आलेली आहे. वरती आपण कोथिंबीर टाकूया. छान अशी आपली अंडा भुर्जी तयार आहे. तर तुम्ही ही पावसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. कशी झाली ते मला कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.